शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत परभणी जिल्ह्यामध्ये आणि आपल्यासोबत युवा शेतकरी प्रवीण भाऊ आहेत. तर इथे आपण पाहतात की प्रवीण भाऊंनी जवळपास अकरा एकरवर कलिंगडाची म्हणजे टरबुजाची लागवड केलेली आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण त्यांनी इथे नियोजन कशा प्रकारे केलं, पाण्याचं असेल, खताचं असेल. तर नमस्कार प्रवीण भाऊ.
नमस्कार नमस्कार सर.
ज्या आपण इथं टरबुजाची लागवड केली, साधारणतः अकरा एकरवर तुम्ही ठिबक केलेलं आहे, तर हे कोणतं ठिबक आपण केलेलं आहे?
हो हो. हे मेटाफेम कंपनीचं सर.
नेटाफिम कंपनीचं आपण ठिबक केलं.
हां हां हां.
तर आपण ठिबक निवडत असताना कोणती नळी इथे निवडली?
सोळा एम एमची नळी आहे, कारण की हे नळी जी आहे खूप चांगल्या क्वालिटीची आहे आणि आमचं कसं आहे अकरा एकरचा प्लॅन्ट आहे, तर आम्ही त्यानुसार ॲडजस्ट केलेले आहे समजा.
हं. हं.
हां, लांबीनुसार नळ्या नळी निवडलेली आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या शेताच्या लांबीनुसार आपण नळी निवडलेली आहे. म्हणजे तुमची भेट आमच्या वाघमारे साहेबांसोबतही झाली असेल तर?
हो, झालेली आहे ना, त्यांचं मार्गदर्शन आहे ना वेळोवेळी पण. हां, केलेलं आहे.
अच्छा, त्यांनीही मार्गदर्शन केलं.
हा ना.
त्याचबरोबर तुम्ही डीलरच्या संपर्कात सुद्धा इथं आले परभणीच्या, त्यांनीसुद्धा तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलेलं आहे.
हो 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 हो. की सर डीलर जे आहेत मेटाफेमचे सोनटके सर, त्यांनी खूप मार्गदर्शन केले.
तर एकंदरीत या ठिबकविषयी तुम्ही काय सांगाल की बाबा पाणी असेल हे कसं आहे?
कारण की नाही, हे ह्या ठिबकचं असं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक झाडं एकसारखं पाणी जात आहे, त्याच्यामुळं आमचं खत नियोजन हे व्यवस्थित झालेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं कसं झालं आहे, फळांची वाढ व्यवस्थित झालेली आहे आणि गुणवत्ता खूप चांगली झालेली आहे.
हं.
त्याच्यामुळं त्या आम्हाला उत्पादन खूप वाढलं. आम्हाला आमचा जवळपास आधी आमचा पाच एकरचा प्लॅन गेलेला आहे हां समोरचा, कारण की त्याच्यामध्ये आम्हाला पंच्याऐंशी टन ॲव्हरेज आलेलं आहे रासमालाचं.
समोरचा. अच्छा,
त्याच्यामुळं आम्हाला उत्पादन खूप छान प्रकारे झालेलं आहे आणि <laughs> नफा पण खूप छान झालेला आहे.
चांगला मिळाला.
त्याच्यामुळं आमच्या चेहरे हसू आहे आज.
अच्छा.
आणि आता सहा एकरचा राहिला आहे, तिच्या पण बी मध्ये पण आम्हाला कसं आहे आणखीन उत्पादन त्याच्यापेक्षाही चांगलं मिळेल ही आमची अपेक्षा आहे.
हं.
या ठिबकचं असं वैशिष्ट्य आहे, पुन्हा असं उंदीराची म्हणजे उपद्रव नाही याला कट करण्याचे, त्याच्यामुळं चॉकअपचा काहीच प्रॉब्लेम नाही, जाम न जाम होत नाही आणि एकसारखं पाणी गेल्यामुळं सगळं व्यवस्थित झालं राहतं आहे ना.
हं, हं. अच्छा, चॉकअपचा काही प्रॉब्लेम नाही. अच्छा. अच्छा.
आणि सागर सर तुमचं पण प्रकारे आपल्या खत औषधासाठी मार्गदर्शन लाभलेलं आहे, त्याच्यामुळं उत्पादन खूप छान झालेलं आहे.
अच्छा. अच्छा. बरं.
हां
तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहत असाल प्रवीण भाऊंचा चेहऱ्यावर जे आज हास्य आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे काय, तर त्यांना आलेला इथं रिझल्ट. आपण ठिबक कोणतेही जरी केलं तर असं ठिबक आपण निवडायला पाहिजे जसं नेटाफिमसारखं ठिबक आहे जी एक समान पाणी आणि खत नियोजन होतं, म्हणजे त्याच्या माध्यमातून आपल्याला योग्य गुणवत्तापूर्ण उत्पादन आपल्याला मिळेल. तर प्रवीण भाऊ, हा जो तुमचा नेटाफिमच्या ठिबकवर जो खर्च झाला हे तुम्हाला झाल्यासारखा वाटला का?
हां. नाही नाही झाल्यासारखं म्हणजे ते निघाला तर आमचा त्या पाच एकरमध्ये गेला, हां पूर्ण खर्च निघून गेला.
पाच एकरमध्ये तुमचा सर्व खर्च निघून गेला, प्रॉफिट आहे.
आता जे काय आहे ते आमचं प्रॉफिट आहे आता सहा एकरमधलं.
आणि नेटाफिमच्या ठिबकच्या नळीची क्वालिटी तुम्ही बघितली, हा कमी.
नाही, क्वालिटी खूप छान आमचं.
ओके, तर धन्यवाद प्रवीण भाऊ, तुम्ही आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
आणि धन्यवाद सर, धन्यवाद. तुमचे पण आभार.